Purandar Reporter आपलं स्वागत आहे. आपण आता आहोत निरा बार नीरा मोरगाव रोड नजीक खाटकीमध्ये. खाटकीमध्ये याच ठिकाणी गुरुवारी चोवीस तारखेला पारंपरिक आणि मानाचे मैदान समजले जाणारे महाराष्ट्रातील प्रसिद्ध असे निंबूतचे भैरवनाथ केसरी मैदान याच मैदानावर भरणार आहे. आणि अतिशय पन्नास ते साठ वर्षाची मोठी परंपरा असलेल्या या मैदानामध्ये अ, निंबूत गावचे कार्यकर्ते आता या मैदानाची स्वच्छता करण्यासाठी आलेले आहेत. या मैदानाचा अ, इतिहास सांगायचं म्हणलं तर या निंबूत निंबूतच्या मैदानावरती जो बैलगाडीचा फायनल मारतो त्या बैलगाडीला मोठा मान मिळतो. त्यामुळे या निंबूतच्या मैदानामध्ये मोठ्या प्रमाणात बैलगाडा मालक व चालक सहभागी होत असतात. या मैदानाची स्वच्छता करण्यासाठी आता निंबूत गावचे युवा सरपंच अमर काकडे आणि त्यांचे कार्यकर्ते आता आलेले आहेत. आपण त्यांच्याबरोबर बोलणार आहोत. नमस्कार भैया, काय सांगताल? गुरुवारी आता पारंपरिक असं मोठं मैदान आहे निंबूतचं आणि त्या याच मैदानावर आता निंबूतच्या शर्यती भरणार आहेत. कशा प्रकारे शर्यती साजरा होणार आहेत?
आता भैरवनाथ यात्रेच्या निमित्ताने आपण अ, दरवर्षी मैदान भरवलं जातं. भव्य दिव्य मैदान असं आपण अ, यात्रेच्या निमित्ताने भरवतो. गेले जवळजवळ स पन्नास साठ वर्ष जरी झालं म्हणलं तरी काय हरकत नाही की मैदान इथं अ, यात्रेच्या निमित्ताने भरवलं जातं. तर प प्रथमतः मी सगळ्यांना सांगू इच्छितो की हे मैदान गावचं मैदान आहे आणि ह्या मैदानाची स काय असतील म्हणजे अ, फाट्या पाडायचं नियोजन असेल, घड्या वेसायचं नियोजन असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, ही आम्ही सगळे युवक मंडळ मिळून सगळे हे काम करत आहे. आणि चोवीस तारखेला हे मैदान आहे. असं
काय निंबूतच्या मैदानाचं काय वैशिष्ट्य सांगता येईल आपल्याला?
निंबूतचं मैदान अ, असं आहे की आपण आत्तापर्यंत म्हणजे कुठंच महाराष्ट्रात असं होत नाही की आपण आत्तापर्यंत बैलांना नंबर टाकूनच अ, हे अ, मैदान ब करतो. त्यामुळं बऱ्यापैकी चांगली अ, ब- दीडशे दोनशे अडीचशे गाड्यांची नोंद आपल्याकडे आजपर्यंत अ, होत आलेली आहे.
काही कार्यकर्ते आहेत आपल्या बरोबर. काय सांगशील मित्रा, आता तू मैदान स्व- मैदानाचं स्वच्छता करण्यासाठी आलेला आहात, काय वाटतंय तुला निंबूतच्या मैदानामध्ये आता तुम्ही आहात?
अं, काय नाही, आता फाटे वगैरे आम्ही सगळे नियोजन आखून घेतलेले. थोडे दगडे, थोडेफार दगड होते इथं. आता खंडोबाच्या वाडीचं मैदान झालं इथं. त्यामुळे म्हणलं आता बैल पाळायला येतात, त्यांना दुखापत होऊ नये म्हणून आम्ही पण आता ते दगडे वगैरे सगळे गोळा केलेले सगळ्या मित्रांनी, म्हणजे संयोजकांनी सगळ्या.
काय सांगशील, मैदान किती फुटाचं आहे आणि कशा पद्धतीने म- साजरं केलं करणार आहे तुम्ही?
मैदान आपलं साडेआठशे फूट रान आहे पळायला, रान टाणकाचं आहे पळायला.
हां हां बर.
बैलांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही पळायला.
हम्म, हम्म, हम्म.
मैदान आपलं पारंपरिक आहे, रितसर होणार.
बर.
झेंडापंच वगैरे सगळे रितसर काय असते ते संघटनेच्या नियमानुसारच होणार मैदान, त्यात काही विषयच नाही.
बर. हम्म.
मैदान म्हणजे आपल्याला कसं आहे, सातारा जिल्ह्याला पळायला जवळ आहे, <clears throat> Baramati तालुक्याला म्हणजे जेवढी जवळजवळची मागं मैदान आहेत तर सगळ्यांना पळण्यासाठी सोयीस्कर मैदान आहे आपलं.
बर.
आणि आपल्या मैदानात कोणत्याही बैलगाड्या मालकावर अन्याय होणार नाही, ही जबाबदारी आयोजक आम्ही संघटना घेऊ घेतलेली आहे.
अन्याय कोणत्याही बैलगाडा माल- मालकावरती अन्याय होणार नाही असं या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. कुणाल, काय सांगशील तू की या मैदानाची मोठी परंपरा आहे आणि या परंपरेला साजेल असं तुम्ही काय केले आता?
आता काय बघा, बॅरिगेशन असणार आहे दोन्ही बाजूनी आणि सगळे खडे वगैरे वेचलेले आहेत पोरांनी, त्यामुळे बैलांना कुठलीही अडचण नाही.
हां. हां. बर बर. हं.
आणि म- जुने पारंपरिक मैदान असल्यामुळे जुने बैलगाड्या मालक इथे येणार म्हणजे येणार शंभर टक्के, त्यात काय दुमत नाही.
बर.
आणि हे मैदान जसं जुनं झाले पुसेगाव, कोरेगाव, त्या मैदानानुसार हे मैदान होणार आहे.
हं. हं. म्हणजे काही मोठी मैदाने जी आता महाराष्ट्रात गाजलेली आहेत त्यामध्ये निंबूतचं नाव असतं. तशा पद्धतीने तुम्ही काय काय सेवा देणार आहे आणि ग्रामस्थांना जर समजा काय दुखापत झाली तर त्यांच्यासाठी काय सेवा
आपली ॲम्ब्युलन्स असणार आहे, पाण्याची सोय आहे प्रेक्षकांना आणि बॅरिगेशन असल्यामुळे ते ॲक्सिडेंट वगैरे होण्याचे चान्सेस कमी आहेत.
बर. हं, हं, हं,
आणि पल्ला पुढे वगैरे थांबायला बैलांना तर काय अडचण नाही, त्यामुळे बैलांच्या दुखापतीचा प्रश्न नाही.
हं.
आणि आरोग्य विभागातील कर्मचारी पण असणार आहेत आपल्या मैदानात आणि फिटनेस सर्टिफिकेट वगैरे ते काय कंपल्सरी झाल्यामुळे आता बैलांच्या दुखापतीचा पण प्रश्न काय येणार नाही.
मोठ्या प्रमाणात युवक वर्गाने या मैदानाची तयारी केलेली आहे. काय सांगशील मित्र तू? अ,
लागलेली आहे. कधी येईल तो दिवस एवढंच.
बैलगाडा चालक चालक किंवा मालकांना काय आवाहन करशील?
काय नाही, या तुम्ही मोठ्या उत्साहात मैदान भरवलेलं आहे, आनंद घ्या.
कशा प्रकारे तुम्ही मैदानाचं नियोजन केलेलं आहे?
अं, मैदानाचं नियोजन अं, आता ही चोवीस तारखेचं मैदान झालं आहे. अं, काय ते खंडोबाच्या वाडीचं मैदान झालं, पण मैदानाच्या ह्याला फाटीला दगड लय होता. आम्ही सगळ्यांनी येऊन ते सकाळी व्यवस्थित केले दगडाचं.
समजा जर बैलगाडा सहभा बैलगाडा चालक मालक जास्त संख्येने सहभागी झाले तर तुमची लाईटची वगैरे काय सोय आहे?
अं, लाईटची व्यवस्था केलेली, पण अं, म- मैदान हे उजेडातच फायनल होणार.
उजेडताच.
हा, शंभर टक्के उजेडात होणार.
आणि निकाल तुम्ही कशा पद्धतीने देणार आहे मैदानात?
निकाल अं, खाली अं, ही आहे आपली पट्टी झेंडा पंचाला, तिथं एक लाईव्हचा कॅमेरा आणि इकडे एस टी सी लाईव्ह आहे, इकडे निकालाव लाईव्ह आणि जुने पंच आहेत सगळे, स्क्रीन आहे अं, दोन्ही बाजूला स्क्रीन कॅमेरा, त्यामुळे काय अडचण येणार नाही.
बर. हम्म. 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 आव्हान काय करताल बैलगाडा मालकांना, काय आव्हान करताल?
अं, जुनं मैदान आहे, नामांकित मैदान आहे, जास्तीत जास्त नोंद करावी. आणि अं, निंबूचं मैदान फायनल केल्यावर थोडंसं कसं असतं, भागात अं, चांगल्या प भागात असेल, बाहेर कुठं असेल, मान मिळतो चांगला, त्यामुळे बऱ्यापैकी चांगलं पहिरं करून मैदानात उतरावं.
निंबूतकरांच्या वतीने या भरवण्यात येणाऱ्या मैदानामध्ये मोठ्या प्रमाणात बैलगाडा व चाल चालक व मालकांनी सहभागी व्हावे असं निंबूतकरांच्या वतीने आग्रहाचं आमंत्रण देण्यात येत आहे. या निकालामध्ये कुठलाही भेदभाव केला जाणार नाही. बैलगाडा चालकांनी सहभागी व्हावे असे आवाहन निंबूत व निंबूत ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलेले आहे. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, बारामती.